सगळ्यांना अर्जुन आणि श्रीकृष्ण माहिती आहेत तुम्हाला? काय होतं बघा, एक दिवस श्रीकृष्ण आणि अर्जुन रथामध्ये उभे असतात आणि तिथून एक गरीब माणूस जात असतो. तर तो गरीब माणूस असा विचार करतो की अरे, इकडे तर अर्जुन आणि श्रीकृष्ण आहेत, चला यांच्याकडे आपण काहीतरी मागूया, हे आपल्याला नक्की देतील. मग तो गरीब माणूस जातो तिकडे आणि अर्जुन काय करतो, अर्जुन पहिलाच उभा असतो, अर्जुनाकडे मागतो आणि अर्जुन काय करतो, खिशातले सगळे हिरे, मोती, हार हे सगळं खिशातलं काढतो आणि त्या गरीबाला देतो. गरीबाला देत असताना ते एक भिकारी माणूस बघतो आणि तो भिकारी माणूस काय करतो, थोड्या अंतरावर तो गरीब माणूस चालून गेला की त्याच्याकडचे ते हिरे काढून घेतो, हिसकावून घेतो आणि मग तो दुसऱ्या दिवशी पुन्हा अर्जुनाकडे जातो. कोण? गरीब माणूस, की काल तुम्ही मला एवढे हिरे, जवाहर, मोती दिले आणि ते माझ्याकडून एका भिकाऱ्याने काढून घेतले आणि आता माझ्याकडे काहीच नाही. मग पुन्हा अर्जुन काय करतो, त्याच्याकडे एक सोन्याची अंगठी असते. अगोदरच्या दिवशी तर त्याने सगळं त्याच्याकडचं दिलेलं असतं. मग त्याच्याकडे दुसऱ्या दिवशी एक अंगठी असते, ती अंगठी काय करतो अर्जुन त्या गरीब माणसाला देऊन टाकतो. ती अंगठी घेऊन घरी जातो आणि एका ठिकाणी तो ठेवतो. एका ठिकाणी ठेवल्यानंतर ती चुकून त्या गरीब माणसाच्या पत्नीकडून ती अंगठी हरवली जाते. आणि मग तो म्हणतो, अरे पहिल्या दिवशी तर अर्जुनाने एवढं आपल्याला दिलं, दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याने हिऱ्याची अंगठी दिली, तीही आपल्याकडे राहिली नाही, आता कोणत्या तोंडाने पुन्हा त्याच्याकडे आपण काही मागायला जाणार. पण तरी सुद्धा एकदा शेवटचा प्रयत्न करून बघूया म्हणून तो अर्जुनाकडे जातो आणि अर्जुनाला सांगतो की तुम्ही दिलेलं सगळंच माझ्याकडचं हरवलेलं आहे, माझ्याकडे ते आता नाहीये आणि तुम्ही मला काहीतरी शेवटचं द्या. तेव्हा अर्जुन म्हणतो की आता तर माझ्याकडे काहीच नाहीये तुला द्यायला. तेव्हा श्रीकृष्ण काय करतात बघा, त्याला दोन आणे देतात. दोन आणे. आता दोन आणे म्हणजे किती हे आपल्याला माहिती नाहीये, कारण तुम्हा तुमच्या वेळी तर ते पैसे नव्हतेच. तुम्हाला कोणते पैसे माहिती आहेत? वन रुपीज, पन्नास पैसे माहिती आहेत तुम्हाला सगळ्यांना? पन्नास पैसे, पंचवीस पैसे माहिती आहेत, वीस पैसे माहिती आहेत, एक आणा, दोन आणे हे काय आहे माहिती आहे तुम्हाला? नाहीये. तर हे श्रीकृष्णाच्या वेळी त्या काळी दोन आणे ही खूप मोठी अमाऊंट होती, खूप मोठी किंमत होती ती. तर ते दोन आणे देतात श्रीकृष्ण त्या गरीब माणसाला. तेव्हा अर्जुन असं म्हणतो की मी त्याला एवढे हिरे दागिने दिले, त्याला बरंच काही दिलं, त्याने काय त्याचं झालं नाही, तर आता दोन आणे देऊन त्याचं काय होणार आहे? तेव्हा श्रीकृष्ण शांतपणे स्माईल करतात फक्त आणि तो माणूस दोन आणे घेऊन जातो. त्यालाही असा विचार पडतो की एवढं मला दिलं होतं तेव्हा माझं काहीच नाही झालं आणि या दोन आण्याचं मी काय करणार आहे, दोन आणे घेऊन मी काय करू, असा विचार करत असताना त्याच्या समोरून ना एक मासेवाला येतो, मासे विकणारा. तर तो मासा तडफडत असतो. पाण्याविन मासा झोप घेई कैसा. पाण्यातच मासा जिवंत राहतो, पाण्याच्या बाहेर माशाला काढलं की मासा फडफडतो बघा, तडफडतो मासा. आणि त्याच्याच वरून एक तुकाराम महाराजांनी असं लिहिलेलं आहे की पाण्यामध्ये मासा झोप घेई कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. म्हणजे पाण्यात कसा काय मासा झोपतो हे आपल्याला तेव्हाच कळेल जेव्हा आपण त्याचा जन्म घेऊ. मग त्याला बाहेर काढलं की मासा फडफडतो. तसा तो फडफड करत होता, तडफड करत होता. हे तो गरीब माणूस बघतो आणि त्याला असं वाटतं की आतापर्यंत दोन वेळा मी माझा विचार केला की मला हे मिळू दे, हिरे मिळू दे, दागिने मिळू दे, अंगठी मिळू दे, ह्या दोन आण्याने माझं काय होणार आहे, ह्या दोन आण्याचा मी उपयोग या माशासाठी करतो. तो काय करतो, त्या मासेवाल्याकडून तो मासा घेतो आणि तो मासा पुन्हा पाण्यामध्ये सोडायला जातो की त्या माशाला त्याचं जीवन मिळू दे, त्याचं स्वातंत्र्य मिळू दे. जसा तो मासा पाण्यात सोडायला जाणार एवढ्यात मासा उलटी करतो आणि त्यातून त्याची ती हिऱ्याची अंगठी पडते त्याच्या पोटातून. त्याला एवढा आनंद होतो, तो ओरडायला लागतो, सापडली सापडली सापडली. आणि त्याच वेळी तिथून तो पहिल्या दिवशीचा चोर जात असतो, ज्याने ज्या भिकाऱ्याने त्याचे सगळे ते हिरे दागिने घेतलेले असतात. तो जात असतो आणि तो घाबरतो, अरे हा गोळा करतोय पब्लिकला, सापडली सापडली करून. तो सांगतो ओरडू नको ओरडू नको, तुझे जे काय मी काल हिरे दागिने चोरलेले आहेत हे तुझे तू घेऊन टाक, पण तू ओरडून कोणाला मला मारायला लावू नको, माणसं गोळा करू नको. म्हणून तो काय करतो, त्याच्याकडचे हिरे दागिने सुद्धा त्याला परत देऊन टाकतो. त्याला एवढा आनंद होतो, त्याला एवढं आश्चर्य वाटतं की अंगठी गेली तीही मिळाली, दागिने गेले तेही मिळाले. का असं झालं सांगा, का असं झालं, का मिळालं त्याला, काय वाटतं तुम्हाला सांगा?
त्यांनी माशाची मदत केली.
माशाची मदत केली. अजून?
त्या त्या माशाला जीवनदान दिलं.
त्या माशाला जीवनदान दिलं. त्याने काय केलं, दुसऱ्याचा विचार केला, दुसऱ्याच्या जीवनाचा, दुसऱ्याच्या जगण्याचा विचार केला. मग जेव्हा आपण दुसऱ्यांचा विचार करतो निस्वार्थीपणे, म्हणजे त्याने कोणता सेल्फिशपणा नाही ठेवला, कोणता स्वार्थ नाही ठेवला, त्याला जीवन मिळावं म्हणून त्याने तो विकत घेतला सोडण्यासाठी, आणि म्हणून मग त्याच्या गेलेल्या गोष्टी त्याला पुन्हा मिळाल्या.
यातून आपल्याला एकच मॉरल मिळतं की जेव्हा आपण दुसऱ्यांना मदत करतो, दुसऱ्यांसाठी काहीतरी करतो, तेव्हा आपल्याला सुद्धा नक्कीच मदत होते. आपल्याला सुद्धा नक्कीच त्याचं रिटर्न मिळतं. आणि आतापर्यंत आपण हेच बघत आलोय ना, जे आपण दुसऱ्यांना देतो ते आपल्याला रिटर्न मिळतं, मिळतंच मिळतं, हंड्रेड पर्सेंट मिळतं. फक्त मी तुम्हाला काय सांगते, ज्याला आपण देतो त्याच्याच कडून ते रिटर्न मिळेल असं नाही, कोणाकडूनही मिळेल, पण ते मिळेल नक्की. त्यामुळे त्याने अर-, त्या गरीब माणसाने गरीब असून सुद्धा त्या दोन आण्याचा सुद्धा विचार त्या माशासाठी केला आणि मग त्याला ते रिटर्न मिळालं. हेच या स्टोरीचं मॉरल आहे. म्हणून आपल्याला सुद्धा काय करायचं आहे, इतरांना मदत करायची आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल, जेवढं तुम्हाला जमेल, जिकडे जिकडे पॉसिबल आहे. आता तुम्ही खूप लहान आहे, तुम्ही काय अशी पैशांची वगैरे कोणाला मदत नाही करू शकत, पण अशी खूप प्रकारची मदत आहे जी तुम्ही करू शकता. तर अशी मदत जेव्हा जेव्हा गरज पडेल, जिथे जिथे तुम्ही करू शकता ती करायची आहे. त्याने तुम्हाला फक्त आणि फक्त फायदाच होणार, त्याने तुम्हाला फक्त चांगलंच काहीतरी रिटर्न मिळणार आहे. कराल ना मदत?
हो.
शांत का झालात सगळे? अद्विक, मदत कराल ना? मग ही मदत कोणत्या प्रकारची असू शकते बघा. स्कूलमध्ये तुम्हाला कोणाला बुक्स कंप्लीट करायला द्यायच्या आहेत, कोणी तुम्ही रस्त्याने जाता जाता रिसेसमध्ये घरी जाताना पडलं, चुकून पडतात बघा मुलं खूप वेळा, धक्काबुक्की करतात, तर त्याला एखाद्याला पटकन उठवायचं, कोणाकडे एखादा पेन नाहीये, पेन्सिल नाहीये, त्याला गरज आहे, त्याने मागितलंय, त्याला द्यायचं. अशा प्रकारची सुद्धा मदत, छोटी छोटी मदत तुम्ही करू शकता, हो की नाही? मग करणार ना आजपासून अशी मदत?
हो.
Very good.